एवढा विचार डोक्यात साठवा. हे श्रीमंतांनो, तुमच्या श्रीमंतीला सुगंध कधी येईल? आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, साईबाबानी नटतोय. बायानं तुम्हाला काय सांगतोय? शिकायला लाजू नको ग, येडेवानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागुण भागू, शिकली नाही ती नागुण भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. अगं लाव ग लाव सावित्रीबाई फुल्यांचं कुंकू कपाळी लाव, स्वागत करा ग मुलीच्या जन्माच, सार्थक होईल भारत भूमीच. आपल्या आईवडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगत असतो ना, मला कसं तरी होत या बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, कमीच कवाटी फाटलेलं सोयी दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप जुंदरी जायाचा, उधार पाधार कापड पोराला आणायचा, जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा, चूल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भर जाण्यासाठी बाप गावात फिरला, आमचं दुखल खुपल पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटपुळी बाप डाक्टर दावायचा, बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.